नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास विभागातर्फे अंगणवाडी सेविकाताई आणि तसेच जे काही आपले महिला व बालविकास विभाग यामध्ये जे काही अधिकारी कर्मचारी असणार आहेत यांच्या वेतनासंबंधीचा एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी शासन निर्णय जी आर हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले सन दोन हजार चोवीस ते पंचवीस हे जे काही आर्थिक वर्ष आहे आणि यामध्ये जे काही एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जे काही कार्यरत अधिकारी तसेच कर्मचारी हे जे काही येणार आहेत या सर्वांचे वेतन अदा करण्यासाठीचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक पासष्ट ऑब्लिक का सात अ असा हा आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन जी आर आहे हा. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर संपूर्ण जी आर हा समजून घेऊयात. सर्वप्रथम आपण वाचा क्रमांक म्हणजेच की संदर्भ जो जो काही आहे तो सर्व आपण समजून घेऊयात. त्यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे वाचा आहे तो म्हणजे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय मुंबई यांचे दिनांक एकोणावीस सात दोन हजार चोवीसचे पत्र. त्यानंतर दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक ऐंशी ऑब्लिक अर्थ तीन दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस असा आहे. चला तर शासन निर्णय जाणून घेऊयात. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक एक्स एक मुख्य लेखा शीर्ष बावीस छत्तीस पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अधिकारी तसेच कर्मचारी यांचे माहे जुलै जुलै व ऑगस्ट दोन हजार चोवीस या महिन्यांचे वेतन सातव्या वेतन आयोगाची थकबाकी व महागाई भत्ता फरक अदा करण्यासाठी वितरित करण्यास खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक दोन मधील लेखाशीर्ष उद्दिष्टाकरिता रकाना क्रमांक पाच प्रमाणे एकूण एकशे सात कोटी पंचावन्न लाख इतका निधी वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही माहे जुलै व ऑगस्ट या महिन्याचे जे काही वेतन असणार आहे ते अदा करण्यासाठी जे काही एकूण एकशे सात कोटी पंचावन्न लाख फक्त इतका जो काही निधी आहे तो वितरित करण्यासाठी या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर याबद्दलचा जो काही तक्ता आहे, लेखा शीर्ष आहे खालील, तेही सर्व आपण जाणून घेऊयात. चला तर संपूर्ण तक्ता आपण पाहूयात. यामध्ये सर्वप्रथम लेखाशीर्ष, यामध्ये सर्वात पहिले जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की बावीस छत्तीस पोषण आहार एकशे एक विशेष पोषण आहार कार्यक्रम, त्यानंतर शून्य आठ एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प, त्यानंतर शून्य आठ शून्य पाच अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा एकूण शंभर टक्के कार्यक्रम, बावीस छत्तीस एकोणावीस पंचेचाळीस शून्य एक वेतन. यासाठी जे काही एकूण अर्थसंकल्पित तरतूद जी काही आहे दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षाकरिता ती म्हणजे की एकशे एकोणऐंशी कोटी त्रेसष्ट लाख एवढी ही अर्थसंकल्पित आहे. आणि यापूर्वी जी काही वितरित केल्या गेलेली जी काही तरतूद आहे ती म्हणजे की चाळीस कोटी एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा जो काही निधी आहे या लेखाशीर्षासाठी ते तो म्हणजे की अठरा कोटी पंचेचाळीस लाख चोवीस हजार एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचे जे काही लेखाशीर्ष आहे दुसरे तेही आपण सर्व समजून घेऊयात. चला तर यानंतरचे दुसऱ्या क्रमांकाचे जे काही लेखाशीर्ष आहे तेही सर्व आपण पाहूयात. यामध्ये शून्य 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 सहा महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणावीसशे एकसष्ट यांच्या कलम एकशे तेवीस व कलम दोनशे एकसष्ट अन्वये एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेवेसाठी जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदान अतिरिक्त राज्य हिस्सा एकूण शंभर टक्के बावीस छत्तीस एकवीस त्र्याहत्तर, त्यानंतर छत्तीस सहाय्यक अनुदाने वेतन असे हे लेखाशीर्ष आहे. आणि यासाठी जो काही अर्थसंकल्पित तरतूद जी काही आहे एकूण दोन हजार चोवीस ते पंचवीस मधील ती म्हणजे की चारशे सहासष्ट कोटी सव्वीस लाख ब्याण्णव हजार एवढी जी काय आहे ती अर्थसंकल्पित केलेली तरतूद आहे दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षाकरिता. आणि यापूर्वी जो काही वितरित केलेला जो काही निधी आहे यापैकी तो म्हणजे की एकशे वीस कोटी एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी वितरित हा केला गेलेला आहे. आणि या प्रस्तावित वितरण जे काही आहे या शासन निर्णयाद्वारे ते म्हणजे की एकोणनव्वद कोटी दहा लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. आणि या दोन्ही जे काही लेखाशीर्ष आहे मित्रांनो ते मिळून जी काही अर्थसंकल्पित तरतूद जी काही होणार आहे दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षातील ती म्हणजे की सहाशे पंचेचाळीस कोटी नव्वद लाख चौतीस हजार ही जी काही आहे ती अर्थसंकल्पित तरतूद आहे. आणि त्यापैकी जो काही वितरित केले गेलेली जी काही निधी आहे आतापर्यंतचा तो म्हणजे की एकशे साठ कोटी एवढा जो काही निधी आहे तो हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही एकूण वितरित करावयाचा जो काही निधी आहे तो म्हणजे की एकशे सात कोटी पंचावन्न लाख चोवीस हजार एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही आणखी अपडेट आहे सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात.
मित्रांनो, ही जी काही सर्व अपडेट आहे ती आपण पाहतच आहोत, पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन जी आर ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर ही जी काही अपडेट आहे सर्व आपण जाणून घेऊयात. सदर निधीसाठी नियंत्रण अधिकारी म्हणून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे राहतील, त्यांच्याकडे हा निधी सुपूर्द करण्यात येत आहे. त्यानुसार आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचे तसेच या संदर्भात नियोजन विभाग व वित्त विभागाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना, प्रचलित निकष, वित्तीय अधिकाराचे प्रत्यायोजन यांचे काटेकोरपणे पालन हे करावेत. त्यानंतर सदर शासन निर्णय वित्त विभाग अनुचारिक संदर्भ क्रमांक दोनशे दहा ऑब्लिक व्यय सहा दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस अन्वये प्राप्त झालेल्या मान्यतेस अनुसरून हा निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक जो काही आहे तो म्हणजे की वीस चोवीस शून्य आठ तेरा एक्क्याऐंशी शून्य दोन पंच्याहत्तर तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही जी आर आहे हा जर का डाउनलोड हा करायचा असेल किंवा क्रॉस चेक जर का तुम्हाला करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून डायरेक्टली हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे हा डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड जी आर व्हिडिओही जर का तुम्हाला हवे असतील, जाहिरातही जर का तुम्हाला हवे असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.